नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 60 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये आणि सर्वात दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 3500 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट, आवक आलेली 77 क्विंटलची, किमान दर भेटले 6810 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6910 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 415 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7025 रुपये आणि सर्वात दर भेटले 6913 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली 1100 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 133 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 1408 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7075 रुपये आणि सर्वात दर भेटले 7025 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 3136 क्विंटलची, किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7396 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली 840 क्विंटलची, किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आली 860 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7075 रुपये आणि सर्वात दर भेटले 7040 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6995 रुपये आणि सर्वात दर भेटले 6700 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली 2531 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7075 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.